माझं नाव आहे बालाजी पांडुरंग पिंपळकर, मुक्काम पोस्ट विठ्ठलवाडा, तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर. मागील मी अनेक वर्षापासून शेती हा व्यवसाय करून राहिलो. शेती व्यवसायासोबत पारंपरिक नवीन आधुनिक पद्धतीने टमाटर, कारले, भाजीपाला पिके मोठ्या प्रमाणात घेऊन राहिलो आणि मला भाजीपाला पिकात बाकी पिकापेक्षा बेनिफिट जास्त असल्यामुळे मी गेल्या अनेक वर्षापासून भाजीपाल्याचं मुख्य पीक ह्या प्रकारे घेऊन राहिलो आणि त्यामध्ये कारले सर्वात जास्त महत्त्वाचं पीक मला वाटते. त्यासोबत मक्का, धान, गहू, ज्वारी सर्वच पिके होतात, पण कारल्याचं पीक मुख्य पीक असल्यामुळं मला कारले पसंतीचं पीक आहे. त्यामुळे मी नेहमी कारल्याचं उत्पन्न घेत राहतो.
कोणत्या पद्धतीने आपण कारल्याची लागवड करता?
कारल्याची लागवड माझी गादीवाफ्या पद्धतीनं चालू आहे आणि आपल्या विदर्भातलं तापमान खूप जास्त असल्यामुळे मी गादीवाफ्यावर कारल्याला उष्णतेपासून बचाव करण्यासाठी गादीवाफ्यावर तणीस टाकून कारल्याची लागवड केलेली आहे आणि कारल्याचं माझं पीक आता उभं आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने टमाटर आहे, सर्व पिकं अशाच पद्धतीने माझे चालू आहे.
बरं, याचं बाजारपेठ मग बाजारपेठ काय विक्री संदर्भात?
समजा याची बाजारपेठ चंद्रपूर, कागदनगर, बल्लारशाह सर्व हे बाजारपेठेच्या रेटनुसार अवलंबून असते. रेट भरपूर मिळाला तर पैसे जास्त बनतात आणि रेट पडले तर आपल्याला थोडं लॉसमध्ये जातं. महत्त्वाची समस्या एक आहे का, मजूर वर्ग मिळत नसल्यामुळे थोडं पीक अडचणीत येऊ शकते. निंदा काढणे ह्या गोष्टी बऱ्याच काही गोष्टी मजुरामुळं संकटात आलेल्या आहे. बाकी सर्व व्यवस्थित आहे.
बरं, वातावरणाचा काय परिणाम? वातावरण पूरक आहे का आपल्या शेतीसाठी?
आपल्या शेतीसाठी आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचं वातावरण पूरक आहे. प्लस आपल्या विदर्भामध्ये पाण्याचा साठा भरपूर असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये आपण भाजीपाला पीक घेऊ शकतो आणि वातावरण आपल्यासाठी पूरक आहे. एखाद्या वेळी गारपीट झाली तेव्हाच पिकं नष्ट होतात, तेव्हाच आपण लॉसमध्ये जातो, अन्यथा आपण बाकी गोष्टीमध्ये लॉसमध्ये जाऊ शकत नाही.
बरं, या एकंदरीत शेती व्यवसायातून आपण आजच्या युवा पिढीला काय संदेश देऊ शकणार?
युवा पिढीला एवढा संदेश देऊ शकतो का, आजकाल नोकऱ्या खाजगीकरण झालेलं आहे, प्रत्येक नोकरीमध्ये कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. आपले वडिलोपार्जित जर शेती आधुनिक पद्धतीने केली तर आपण शेतकरीसुद्धा कोणत्या कर्मचाऱ्यापेक्षा कमी नाही राहू शकत, एवढं मी सांगू शकतो.